नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlogs. आज आपण चाललो गोधाड्या धुवायला. आज कामाचं जरा असं तसं होतं, तर म्हणलं जरा गोधाड्यात धुवून येऊ, त्याच्यामुळं लय अवघड आहे आज गोधाड्या आपटाच्या. कॅनलला पाणी आहे ना, त्याच्यामुळं. मग गोधाड्या आणल्या तर आपलं नशीब काय, आज कुणीच नाही कॅनलला, आज फक्त आपणच आपण गोधाड्या धुवायला. चला तर मग आता गोधाड्या आपटी. हा का दुथी दगड मित्रांनो गोधाड्या धुवायसाठी. बघू शकता कॅनलला फुल पाणी सध्या. झाल्यात मित्रांनो गोधाड्या धुवून, वर टाकल्यात धुतलेल्या. ही एक रजई आणि ही एक रजईच राहील धुवायची, बाकी सगळं धुवून झालं. कॅनलला पाणी बघा एकदम फुल चाललंय, एकदम ओके लाईन. चला आता उरकून घेतो. गोधाड्या आपटायची गावठी पद्धत मित्रांनो बघा. मित्रांनो एवढी एवढीशी परी अंकिताला ऐका नाही. काढ बाबू कपडे काढतो बाहेर, मग मी ठेवायला
नको काढ बाळा, नको नको, लावून घे, घे लावून, लावून घे, घे लावून घे, घे लावून.
गेला होऊन जातो.
हा, लावा. हा, लय हुशार पिल्लू आहे गं. हा, बस चल बाहेर ये आजीपाशी, चल चल मला कपडे ठेवायचे, चल लवकर, चला
येत नसते बाई तुला ती.
चला चल पापा पापा जायचे आपल्याला, चल हा जायचे.
तीन वाजले दुपारचे, परीला उलट्या झालेत आणि खोकला आणि सर्दी, त्याच्यामुळं चाललो आता कोळधरांना दवाखान्यात. आहे का नाही परू? सुकले आज पिलू. चला निघतो उन्हाचं. असं फ्रीज अख्खा उन्हाळा वस्तू भरलेलं पाहिजे, मग जीवाला बरं वाटत. लस्सी, आईस्क्रीम, श्रीखंड. चला मित्रांनो आता आपल्याला होळी करायची तर पाणी मारा. आपलं पाईप टाकीच्या पाण्यानेच मारावं लागेल. पाणी येतंय का पण? पाणी प्रेशर कमी झालं ना, चेंबला असेल पाईप, बघत एकच मिनिट. पाणी काय प्रेशरने चाला ना, टाकीत कमी नसल्या असल्यामुळं. त्यामुळे आता बादली भरून बादलीने मारावं लागेल बारके. परूला दवाखान्यातून आणलंय, तिकडं परू खेळते. होळीची तयारी चालू आहे मित्रांनो, होळी करण्याचा प्रयत्न चालू आहे, सुरुवात. बाय बघा चाललंय, आपल्याला काय जमत नसल्यामुळं.
राहू दे आता राहिलं हो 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 आजी देव बाप्पा बाप्पा करीती काय
देव बाप्पा पर कुठे ग देव बाप्पा?
देव बाप्पा करायचा देव बाप्पा.
आपल्याकडे पाच गावऱ्याची होळी करतात. काही ठिकाणी मोठी करत असते पण इकडं अशीच प्रथा आहे, पाच गावऱ्या मांडून होळी करायची. वाड वल्ल लागत असतं पण वल्ला वाड सध्या नसल्यामुळं
बारीक त्यातला कोमारा काढा एवढं कसं करताना त्या
वाळ वाडच ब- करणार इथं.
थोडस बारीक घ्या काढून.
होळी चेतवायचं काम चालू आहे मित्रांनो. आपल्याला पाचशे घालून बॉम्ब लावायचे. बाईने आता बाईचं काम केलंय, निवड ठेवायचं आहे बाईला. ओके.
चालली.
ह्या वर्षीच्या होळीकडून एवढीच अपेक्षा आहे की माझ्या मनातील ज्या वाईट गोष्टी असतील त्या सगळ्या जळून जाऊन दे. वाईट विचार मनात येऊ देऊ नको. चांगल्याच गोष्टी एवढ्या वर्षी हातून घडून दे आणि आयुष्य एवढं वर्ष सुखाने आणि समाधानाने जावं एवढीच अपेक्षा आहे.